तर पाऊस कमी झाला थोडासा, पण काल रात्रीपासून एकदम जोरात पाऊस आहे. हिवाळा चालू आहे का पावसाळा चालू आहे का समजत नाही, का उन्हाळा चालू आहे, तिन्ही ऋतू एकाच टायमाला आहे सगळे. मध्ये मागची साईड, ही मागची साईड आणि पुढची साईड, या दोन्ही साईडमध्ये काय आहे मसल, त्या दोन्ही दोन्ही साईडची मसल स्ट्रॉंग होती आणि त्यामुळे रनिंगमध्ये काय होतं पोरांचे पाय गळून जाते. लई पोरांचा प्रॉब्लेम आहे, ते पहिला राऊंड, दुसरा राऊंड, तिसरा राऊंड मारला ना पाय गळून जाते. हाय, गुड मॉर्निंग. आज आहे आपला तीनशे पासष्ट दिवस चॅलेंजचा तीनशेवा दिवस आहे. तर आज सकाळपासून पाऊस चालू आहे बघा. तर पावसात आलो आपण आता इकडं. पाऊस आता गेल्याच्या आसपास आहे, गेल्यावानीच झाला थोडासा, पण तरी सकाळपासून चालू आहे. इकडं लयच बेकार काम झालं राव, पाणीच लय भयानक झालं इकडं. एक मिनिट, पूर्ण पाणीच पाणी भरेल. तर पाऊस कमी झाला थोडासा, पण काल रात्रीपासून एकदम जोरात पाऊस आहे. हिवाळा चालू आहे का पावसाळा चालू आहे का समजत नाही, का उन्हाळा चालू आहे, तिन्ही ऋतू एकाच टायमाला आहे सगळे. कारण हे दु दुपारी ऊन पडतं, सकाळी तडका, कारण की सकाळ सकाळ दोन दोन तीन दिवसापासून आता हिवाळ्याचं वातावरण लागलं होतं बरं. हिवाळा म्हणजे पुरा अंधार पडू लागला, थंडी थोडीशी हळूहळू वाजू लागली. तर आता डायरेक्ट पाच सहा दिवसापासून पाऊसच चालू झाला हळूहळू करून. आता तर पूर्ण पावसाळ्यावानीच झाला, जसं पावसाळ्यात पा हे झालं होतं. तर बघा परत वाढू राहिला हळूहळू. त्याच्यामुळे आपण छत्री आणली मोबाईलला लावायला, कारण की मोबाईल लावायला मग छत्रीच नाही, असं वॉटरप्रूफ आहे मोबाईल, पण तरी काय सांगता येत, तरी सेफ्टी म्हणून लावायचं आपण. तर चला, करंट आज येणार नाही त्या कंडिशनमध्ये, इझी कंडिशनमध्ये आला नाही तर आता ह्या एक्स्ट्रीम कंडिशनमध्ये काय येणार आहे. तर चला, आपला आहे आज तीनशे तीनशे दिवस आहे आज, म्हणजे आपले आता इथून पुढं राहिले फक्त दोन महिने चॅलेंजला. वाढला पाऊस. तर चला तर चला पाऊसच चालू आहे. आणि आज वाज वाजले आपण, आज किती वाजले असेल वर्कआउटला यायला माहिती आहे का? आता वाजले साडेसात, म्हणजे ज्यावेळेस जायचा टाईम असतो आपला तो यायचा टाईम झाला, कारण की पाऊसच चालू होता सकाळपासून जोरात, वर्कआउट करायला टाईमच नव्हता. तर चला, पाऊस चालू आहे तोवर आता आपण आवरून घेऊ पटकन.
तर आपण एक एक दिवस एक एक दिवस लक्ष देत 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 आज आहे तीनशे दिवस झाले कंप्लीट आपले आज चॅलेंजचे. तर त्याच्यामुळे म्हणलो कोणती पण सुरुवात करा, पहिल्यांदा छोट्यापासून चालू करायचं. हा एक एक स्टेप एक एक स्टेप. लांब जर विचार केला तीनशे पा वर्षभरचा विचार केला ना तर माणसाला डायरेक्ट डिप्रेशनमध्ये येऊन जातो माणूस. त्याच्यामुळे काय करायचं, लांबचा विचार नाही करायचा, आजचा दिवस कसा परफेक्ट बनवायचा, उद्याचा कसा परफेक्ट बनवायचा हेच पाहायचं. ह्याच्यानेच माणूस एक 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 गोष्ट एक्सपर्ट होत जातं. नाही तुम्ही जर म्हणले तीनशे पासष्ट करायचं, आता मग एवढा वर्कआउट करायचा, असं झालं पाहिजे तसं झालं पाहिजे, काहीच एवढं काहीच टेन्शन घ्यायचं नाही. फक्त कालच्या दिवसावेळेस म्हणजे काल मागच्या वेळेस जे चुका झाल्या ना त्यापेक्षा थोडंसं ॲडव्हान्स व्हायचं फक्त बस, बाकी काहीच नाही. थोडं एक एक पर्सेंट जर ॲडव्हान्स झाले तीनशे पासष्ट तुम्ही तीनशे पर्सेंट ॲडव्हान्स होऊन जाशाल, हे मेन फंड आहे. तर चला वॉर्मअपची तयारी करू आता. हे झाकून ठेवून लागेल कारण की पाऊस पूर्णच भिजून टाकीन, खाली ठेवून लागेल.
वॉर्मअप झाला कंप्लीट आपला. तर आता काय करायचं, जॉगिंग करायची आपल्याला. तर पाऊस बघा थोडा थोडा बुरबुर चालू झाली. ही छत्री आणली होती मोबाईल ट्रायपॉड ठेवायला. तर जॉगिंग आपण या साईडनीच करू इकडं, तर इकडंच करू जॉगिंग आणि त्याच्यानंतर आजचा वर्कआउट काय ते बघू. चला. तर आपण केली जॉगिंग, बॉडी गरम केली. आता चला आजचा वर्कआउट काय आहे ते बघू. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी पण वॉर्मअप करताना एक तर जॉगिंग करा थोडीशी, नाही तर काय करा स्प्रिंट मारा. म्हणून का म्हणजे काय, जी आपली पायाची बॉडीची हाताची जी मसल असते ना ती सगळी ॲक्टिव्ह होऊन जाते आपल्याला, ॲक्टिव्ह होती. आणि वॉर्मअप केल्याने म्हणजे एक स्पार्क पण येतो. म्हणजे आपल्या रनिंगमध्ये वर्कआउट हे रनिंग आणि जॉगिंग केली आणि वॉर्मअप केला त्याने काय होतं आपला वर्कआउटचा परफॉर्मन्स ओके होतो. तर चला आता काय करू, थोडंसं कूल डाऊन करू आणि आजचा वर्कआउट काय ते बघू. आपलं झाले बॉडी कूल डाऊन. तर चला आजचा वर्कआउट आहे आपला legworkout. Leg workout करणार आहे आपण. तर काल केला अप्पर बॉडी वर्कआउट, आज लोअर बॉडी वर्कआउट करणार आहे पण लेगची. तर आणि मागच्या वेळेस जे इव्हेंट केले ते आपण वर्कआउट, त्यापेक्षा अर्धे इव्हेंट तेच ठेवणार आहे, अर्धे इव्हेंट बदलणार आहे. कारण की जे नवीन सगळे जे बाकीचे नवीन घे करणार नाही आपण ते त्याला एकदम सरफेस नॉ न नरम लागते तेव्हा ते जमते आपले, नाही तर पायाला फटका बसतो. त्याच्यामुळे आपण ते स्किप केले. जुने अर्धे आणि नवे अर्धे मिक्स करून वर्कआउट बनवला बनवलेला आजचा. तर चला पहिले स्टार्टिंगला काय आहे आपलं वेट वेट घेऊनच मारणं आहे आपलं पहिलं स्टार्टिंगचं विटाचं. एक वीट तोडली वाटतं कोणी, एक आपला लॉस झाला. त्याच्यामुळे बाहेर ठेवलं ना तर हे कोण ना कोण तोडून टाकीतं. तर चला, हे इथं फंड आहे बघा आपला. हे दोन हे मारून वर्कआउट पुढं जायचं, पुढून परत रिटर्न यायचं. तर चला पहिला वर्कआउट मारू, त्याच्यानंतर दुसरा वर्कआउट काय आहे ते बघू. ह्यानी काय होतं, आपल्या <coughs> मांड्या असत्या ना, मांड्यामध्ये मागची साईड, ही मागची साईड आणि पुढची साईड, या दोन्ही साईडमध्ये काय आहे मसल, त्या दोन्ही दोन्ही साईडची मसल स्ट्रॉंग होती. आणि त्यामुळे रनिंगमध्ये काय होतं, पोरांचे पाय गळून जाते. लई पोरांचा प्रॉब्लेम आहे, ते पहिला राऊंड, दुसरा राऊंड, तिसरा राऊंड मारला ना पाय गळून जाते. चौथ्या राऊंडला पाय हेच होत नाही, मग पाय अशी अशी इकडे तिकडं पुढे बॉडी डिसबॅलन्स होऊन जाते. ह्याच गोष्टीमुळं जेव्हा तुमचे पाय ओके असले तर तुम्हाला म्हणजे legworkout तुम्ही परफेक्ट मारला आणि पाय जर तुमचे ओके असले तर तुम्हाला रनिंगमध्ये काहीच होणार नाही. किती पळा तुम्ही, पाय तुमचे थकणारच नाही. तर चला आजचा वर्कआउट आपला चालू करू.
तर या वर्कआउटनी ही समोरची साईड आणि मागची साईड दोन्ही साईडवर ताण पडतो आणि ही ही समोरची मागची मसल स्ट्रॉंग बनते, जेणेकरून आपल्या लेगमध्ये पॉवर येते. तर चला, हा पहिला वर्कआउट झाला कंप्लीट. आता दुसरा वर्कआउट आहे. दुसरा वर्कआउट पण legworkout आहे. ह्यानी पण समोरची आणि मागची बाजू स्ट्रेस होती. तर म्हणजे वेगवेगळे वर्कआउट आहे, त्यांनी फक्त एकाच याला इफेक्ट पडतो. तर चला, मे मेन गोष्ट आता आहे दुसरा वर्कआउट आहे सिंगल लेगचा, म्हणजे सिंगल वेटचा. हा आपण केला डबल वेटचा, हा सिंगल वेटचा आहे. तर चला बघू. चला नॉर्मलमधले आता वेटचे स्क्वॉट मारायचे आपण आता. तर चला, तर आजचा लेग झाला कम्प्लीट, legworkout. आपण तीन वर्कआउट केले. तीन वर्कआउटपैकी ती- तिन्ही वर्कआउट आपले हे बॅक साईडची मसल आणि फ्रंट साईडची मसल दोन्हीचा स्ट्रेस येतो आणि दोन्हीची मसल मजबूत बनती. दोन्हीची मस मसल मजबूत बनली तर रनिंगमध्ये वाकडे पाय पडत नाही आपले, वाकडे पाय पडत नाही, पाय गळून जात नाही आणि बॉडी बॅलन्स राहते. रनिंगमध्ये सगळ्यात मेन खेळ म्हणजे पायाचा आहे. पाय जर गळले नाही, पाय जर वाकडे पडले नाही पडले नाही तर काय होतं, रनिंग परफॉर्मन्स खराब होतो. त्याच्यामुळं सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे लेगमध्ये पा पॉवर पाहिजेत आपल्या, त्याच्यामुळं. तर चला, ह्या वर्कआउट तीन वर्कआउट आज आपण केले. तर चला, आता रेग्युलरचं काय वर्कआउट आहे ते बघू. पण legworkout हप्त्यातून एकदा कंटिन्यू मारा आणि स्किपिंगने आणि सपाट्याने तर बनतेच बनते लेग, पण स्पेशल एक एक दिवस काढून लेग वर्कआउटसाठी द्यायचा कधी पण. तर चला, चला आपला नेक्स्ट वर्कआउट आहे सपाटे रेग्युलरमधला. तर सपाटे काय करू आपण, सपाटेने पण काय होतं लेग बनते, त्याच्यामुळं स्किपिंग आपण आज मारणार होतो पण स्किपिंग आपण स्किप केली, त्याच्यामुळे आज लेग वर्कआउटमध्ये सपाटेच रेग्युलरमध्ये चालू करून देऊ आणि उद्या दिवस मग सपाटे कॅन्सल करून उद्या स्किपिंग मारू. असं अल्टरनेट वर्कआउट करायचा, जेणेकरून काय होतं आपल्या एकाच बॉडीवर किंवा एकाच पार्टवर लोड येत नाही. कारण की एक वर्कआउट केला म्हणजे अप्पर बॉडी केली, काल अप्पर बॉडी केली ती आपण, तर आज लोअर बॉडी केली, अप्पर अप्पर बॉडी रिलॅक्स आहे एकदम, म्हणजे ते रिकव्हरीचा टाईम होतो ना. तर एकच वर्कआउट आपण तीनदा तीनदा दररोज दररोज तेच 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 करत गेलं ना तर हे होतं, पेन होतो. पण आपले सपाटे ते ते तर आहे, ते तर रेग्युलरमधले असते, पण ते दुसरे ऑदर आपण मारतो ना ज्याचे चार चार पाच पाच वेगवेगळे सेट, ते करू नये डे डेली. तर चला आता काय करू, सपाटे मारू.
तर चला सपाटेचे आपण पाच ते सहा सेट मारले, रेग्युलरमधले ते आपले. तर चला आजचा वर्कआउट आपला कंप्लीट झाला. आज केला आपण legworkout. लेगचे जेवढं वर्कआउट होते तेवढं दाखवले आपण. नवीन जुने जुने त्यात दोन केले, नवीन एक ॲड केला त्याच्यात. सगळ्याचे पाच पाच रेपिटेशन मारले. हे वर्कआउट जर केलं हप्त्यातून एकदा, तुम्हाला पायाची कोणताही प्रॉब्लेम राहणार नाही रनिंगमध्ये. तर चला आता फुल बॉडी स्ट्रेचिंग करू. तर चला फुल बॉडी स्ट्रेचिंग करू आता आपण. आजचा legworkout झाला कंप्लीट. तर चला आजचा वर्कआउट झाला complete, full body stretching complete झाली. तर चला आता जायची तयारी करू आता.
चला, आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. आज मारलं legworkout. तर पावसामुळे थोडं लेट आलतो. आता वाजले नऊ, <laughs> नऊ वाजता घरी असतो. आता वर्कआउट संपला, एक दीड घंटा लेट झालतो. छत्री आणली, छत्रीचा काही उपयोगच झाला नाही. मला वाटलं पाऊस येईन. मागच्या वेळेस ते कसं आहे, मोबाईल आणला, जुना मोबाईल होता ना आपला, तेव्हा ठेवायला प्रॉब्लेम यायचा, पाणी जायचं त्याच्यात. तर आता छत्री आणली पण काही यूज यूजच नाही. बरं झालं पाऊस गेला. तर चला भेटू नेक्स्ट वर्कआउटला नेक्स्ट चॅलेंजसोबत. बाय.